नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर आता सीझन चालू आहे आंब्याचा. उन्हाळ्यामध्ये आंबे भरपूर खायला भेटतात. तर ही आहे माहेरची शिदोरी, आईनं पाठवलेलं आहे. आईनं आणि बहिणीने. हे बहिणीच्या शेतातले आंबे आहेत. खूप गोड आंबा लागतो. हे पाडाचे आंबे आहेत. तर ही आंबे बहिणीच्या शेतात बाग आहे द्राक्षाची, ते बेदाना करतात, मार्केटिंगला विकत नाहीत तर बेदाना बनवतात. तर हे दिलेले आहे तिनं मनुके, मनुके आंबे हे बहिणीच्या शेतातलं आहे. आईने लाल तिखट बनवून दिलेलं आहे, म्हणजेच लाल चटणी, एवढी चटणी बनवून दिलेली आहे. वर्षभरासाठी आम्हाला मला हे दिलेलं आहे. हे आहे काळं तिखट, आईनं घरी बनवून दिलेलं आहे. तिनं तिच्या हाताने मिक्सरवरती बनवलेला मसाला आहे. ही वाव करू नको, हाय ती. ही बघा किती छान असा वास तर मस्त येतोय मसाल्याचा. काळा मसाला आहे. ही तिखट आहे ती, हा होत असतं, हात नाही लावायचा ह्याला. हे आहेत ओल्या शेंगा, कैऱ्या. ह्या पिकल्यानंतर गोड लागतात, ह्याचा रस चांगला होतो. आमरस करून खाण्यासाठी हे आंबे चांगले आहेत, मोठे आंबे आहेत. तर हे थोडेच दिलेले आहेत आंबे, कारण की पिकल्यावर ह्याचा आमरस करून खाण्यासाठी हे आंबे ठेवलेले आहेत. थोडेच आणले आहेत, चारच आणलेत हे आंबे. ह्या ओल्या शेंगा आणलेल्या आहेत बघा.
माझ्याकडे मला माझ्याकडे येते.
हो हो, हे अशा प्रकारे माहेरची शिदोरी आलेली आहे.